विटा पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार विशाल पाटील टोळीस पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली, सातारा, सोलापूर आणि कोल्हापूर या चार जिल्ह्यातून 2 वर्ष कालावधीकरता हद्दपार आदेश पारित केले आहे. गुन्हेगार टोळीची दहशत मोडून काढून त्यांचे समूळ उच्चाटन व्हावे या पार्श्वभूमीवर सदरची कारवाई करण्यात आली आहे. विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यातील हद्दपार टोळी प्रमुख विशाल प्रशांत पाटील, वय 24, राहणार शाहूनगर, विटा, तालुका खानापूर. अमरजीत अनिल क्षीरसागर, वय 22, राहणार पाटील वस्ती, विटा, तालुका खानापूर. अमृत राजेंद्र काळोखे, वय 24, राहणार विवेकानंद नगर, विटा, तालुका खानापूर. शुभम महेश कोळी, वय 25, राहणार कदमवाडा, विटा, तालुका खानापूर. किसन राजेंद्र काळोखे, वय 30, राहणार विवेकानंद नगर, विटा, तालुका खानापूर. विजय राजेंद्र काळोखे, वय 24, राहणार विवेकानंद नगर, विटा, तालुका खानापूर. सागर देवेंद्र गायकवाड, वय 27, राहणार विवेकानंद नगर, विटा, तालुका खानापूर अशी हद्दपार केलेल्या आरोपींची नावे आहेत. या टोळीविरुद्ध सन 2019 ते 2023मध्ये बेकायदेशीर जमाव जमवून खून, खुनाचा प्रयत्न करणे, बेकायदेशीर विनापरवाना अग्निशस्त्र जवळ बाळगून दहशत माजवणे, गैरकायद्याची मंडळी जमवून इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे, अपहरण करून इच्छापूर्वक दुखापत करणे, बांधकामास लागणारे साहित्य तसेच मोटरसायकल आणि इतर चोरी करणे असे गुन्हे दाखल आहेत. हे आरोपी कायदा न जुमानणारे आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 25 अन्वये प्रभारी अधिकारी विटा पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. त्यानुसार पोलीस अधीक्षक यांनी टोळीला सांगली, सातारा, सोलापूर आणि कोल्हापूर या चार जिल्ह्यातून 2 वर्ष कालावधीकरता तडीपार आदेश पारित केले आहेत.